सावज टप्प्यात आल्याशिवाय मी कधी हात लावत इकडे. आता सावज टप्प्यात आलंय, थोडीशी वाट बघा. आता सावज टप्प्यात आले, थोडीशी वाट बघा. म्हणून आज एवढा मोठा जनसमुदाय एका छोट्या मोठ्या कार्यक्रमाला येतो. या बाजूचा रस्ता फुललाय, या बाजूचा रस्ता भरलाय आणि दोन्ही बाजूच्या रस्त्याच्या दुकानाच्या पायरीवर जागा नाही, दुकानात माणसं आहेत. आणि तेवढं बघितलं पण वर छतावर पण माणसं आहे. आणि रामभाऊ चिंता करायचं काम नाही, महालक्ष्मी पावणारच आहे. कुणी काय म्हणायचं ते म्हणू द्या, पण आपल्या पाठीशी भारतीय जनता पार्टी आहे, आपल्या पाठीशी पक्ष उभा आहे, आपल्या पाठीशी सरकार उभा आहे, आपल्या पाठीशी देवाभाऊ उभा आहे, लक्षात असू द्या. आणि ज्याच्या पाठीशी देवाभाऊ आहे, ज्याच्या पाठीशी रामभाऊ देवाभाऊ आहे, मग कुणी किती फोटो काढू दे, काय फरक पडत नाही. कारण आमचे देवाभाऊ रामभाऊच्याच मागे आहे. बाकी सगळा विषय बाजूला ठेवा. सुदैवानं तुमच्या माझ्या समोर तुमच्या समोर आज jaykumar gore उभा आहे. तुम्ही मंत्री म्हणताय, पालकमंत्री म्हणताय, आणखी काय म्हणताय, तर तुमच्या पुढे उभा असलेला जयकुमार एका सामान्य शेतकऱ्याचा, सामान्य रेशनिंग दुकानदाराचा पोरगा आहे, हे लक्षात असू. प्रचंड मेहनतीनं, कष्टानं दुष्काळी भागातला एक साधा युवक आमच्या दुष्काळी लोकांच्या समोर गेला आणि लोकांना विश्वास दिला, मनापासून काम केलं, मनापासून ताकदीनं दुष्काळ हटवण्याच्या दृष्टीनं प्रयत्न केले. आज तुम्ही बघताय अख्खा जिल्हा, अख्खा राज्य जयकुमार गोरेला अडवायला रोज सकाळ संध्याकाळी नदीच्या बाजूला जाऊन पूजा घालते, काळ्या भावल्या लावते.
रोज रोज पूजा घालते. अरे साध्या घरातलं पोरग आमदार तीन वेळा झाले, एक निवडणूक अशी झाली नाही की माझ्यावर केस झाली नाही. आम्हाला सवय आहे, माझ्या मतदारसंघातल्या लोकांना केसीकडे बघत होते आता, पण निवडणूक आली jaykumar goreवर केस दाखल झाली नाही असं कधी झालं नाही. अडवून अडवून कधी दमलं, अडवून अडवून कधी पडलं, पण कधी थांबलो नाही. सामान्य माणसासाठी संघर्ष करत असताना आज अख्ख्या महाराष्ट्रातला सगळ्यात दुष्काळी तालुका कुठला म्हणून ज्या तालुक्याकडे बोट दाखवायचं ते आमचा माण तालुका. महाराष्ट्रातला सगळ्यात दुष्काळी भाग कुठला तर माण, खटाव, जत, कवठे महांकाळ, आटपाडी असा हा आमचा माणदेशी पट्टा. आणि त्या भागात जन्माला आलेला ह्यो पट्टा. आणि या पट्ट्याचा निर्धार केला आणि माझ्या पाठीशी देवाभाऊ उभा राहिला, माझ्या पाठीशी भारतीय जनता पार्टी उभी राहिली. बघा आज माझा माण खटाव दुष्काळ मुक्तीकडे चाललाय. आणि आज तुम्हाला सांगून जातोय, येणाऱ्या बत्तीस दिवसाच्या आत, येणाऱ्या बत्तीस दिवसाच्या आत आमचं शेतीचं पाणी तुमच्या बांधावर येणार आहे, हिंगणीत येणार आहे, लक्षात असू द्या. ही जे बत्तीस गावाच्या गावाला पाणी नव्हतं, निवडणुकीच्या वेळी बघितलं पाणी आपण आणतो म्हणून सांगितलं होतं, ते पाणी आता आमच्या घाटाच्या वर येणार आहे. आणि घाटाच्या खाली दादा, हो दादा, घाटाच्या खाली लवकर पाणी आणा, नाहीतर ही गाडी घाटावर खाली मला मागतं. म्हणजे कुठल्या गावात बच्चे कुठं भेटिंग झाली, कुठलं गाव रेडन भाम, ते म्हणजे आता तुम्ही तिकडं ह्याच्यात पाणी आणलंय काय आमच्या इंजबावला, तिथनं खाली टाका म्हणजे आमचा तलाव भरा. मी दादा शब्द दिलाय की दीड वर्षात दोन वर्षाच्या आत या बावीस गावांना पाणी द्यायचंय. दादानी सांगितलंय, दादानी सांगितलंय, दादा आता मिटिंग, दादा बघा बसल्यापासून घरी फावती बैठक लावायला लागते, फावती करायला लागते. आता आपण पालकमंत्री आहे, तर माझा शब्द आहे तुम्हाला, माझा शब्द आहे, रामभाऊ असतील, रणजित दादा असतील, या बावीस गावांचा पाण्याचा प्रश्न सोडवल्याशिवाय आम्ही दोघांच्या कुठल्याही निवडणुकीला येणार नाही. मध्ये लागली तर अडचण होईल, येऊ आपण, पण पण देणार पण आहे, देणार पण आहे. पाण्याची चिंता नका करू. तुम्हाला माहिती आहे, पाण्याचा शब्द jaykumar goreनं दिला तर ते कधी खोटा होत नाही, कारण देव माझ्या पाठीशी आहे.
देव माझ्या पाठीशी आहे, तिकडे देवाभाव माझ्या पाठीशी आहे. अडचण कधी एखादी पतसंस्था बोलवली, कधी एखादा कारखाना बिघड बोलवला, काय मागतोय आम्ही? रणजित दादा उठतोय पाणी मागतोय, रामभाऊ उठतोय पाणी मागतोय, jaykumar gore उठला तरी झोपला तरी पाणी मागतोय. काय मागतोय आम्ही? लोकांसाठी, शेतकऱ्यांसाठी मागतोय आम्ही. आम्ही आमच्यासाठी काय मागितलं? jaykumar gore एमआयडीसी मागतोय. पण साध्या घरातली पोरं पुढे येऊन पुढं कशी चालली म्हणून घडी एवढी मोठी कळ आली, काय सांगू तुम्हाला, किती मोठी कळ. पण लक्षात घ्या, हा लढा आपल्याला पुढे घेऊन जायला लागेल, सामान्य माणसाचा लढा आहे. आज राज्यामध्ये सरकार म्हणून आपण देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतोय. तीन पक्षाचं सरकार आहे, महायुतीचं सरकार आहे. पण या सरकारच्या माध्यमातून आपल्याला या भागाचा, या परिसराचा चेहरा मोहरा बदलायचा आहे. तुम्ही म्हणणार चेहरा मोहरा बदलायचं म्हणजे नेमकं काय बदलायचं? पाटील साहेब, दवाखाना करायचा आहे. पाटलांनी प्रवेश केलाय, खास करून प्रवेश केलेल्या लोकांचं मी मनापासून स्वागत करतो. आमचे गणेश पाटील साहेब, तुम्ही प्रवेश केला. नितीन आत्ता प्रवेश केला, फेटा कवाच बांधून माझ्याकडून आलता. सरपंच झाल्या झाल्या गणेश तिकडे बोराटवाडीला आलता. स्वागत सत्कार केला, पण इथं आल्यावर खासदार केला घावलाच नाही परत. महादेव जरग आमचे होते होते सर होते, पडद्यात मागणं पूर्ण होते. तर महादेव जरग तंटामुक्तीचे अध्यक्ष यांनी प्रवेश केला. मौला मुलानी, बापू जमादार जामदार, शंकर जाधव त्यांच्यासोबत अनेक सहकाऱ्यांनी प्रवेश केलेला आहे. पाटील आणि पाटलांच्या सोबत आलेली सगळी मंडळी, सरपंच, बाकी सगळी मंडळी, एवढा शब्द पाटील तुम्हाला देतो, तुम्ही विश्वासानं सोबत आलेला आहात, भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आहे. तुम्ही पहिला भाषण.
नाणे वस्ती पठाण वस्ती जवळ हजार एक लोक राहतात असं म्हणणं आहे त्यांचं. मत पाच सातशे असतील ना, असतील ना? कोण कोण आले नाणे वस्ती पठाण वस्तीकडे आहे का कोण इथं? कमी आहेत माणसं. जरा वस्तीचं कोण कोण आहे? आहे असू द्या, असू द्या. रस्ता आहे का तिकडं? पाहिजे का? पाहिजे ना? आता मी इथनंच सांगतोय, आता महालक्ष्मी पॅनल उभं राहते, राहते ना? निवडणूक लागते, इथल्या सीटा सगळ्या निवडून द्या, रस्ता jaykumar goreवर सोडा. मुख्यमंत्री सडक योजनेतनं हा रस्ता पूर्ण करायची जबाबदारी माझी आहे, कारण मुख्यमंत्री सडक योजना माझ्या खात्यावर आहे, माझ्याकडे आहे. पुन्हा कोणतं इथे येऊन सांगेल मी मंजूर करतो म्हणून, म्हणून सांगितलं ते माझ्या खात्याकडे आहे आणि माझ्या खात्याकडे पत्र सुद्धा देऊ शकत नाही कोणी, ध्यानात ठेवा. काय तर उगाच सांगतील आम्ही आम्ही करतो मंजूर बिंजूर, पण माझा शब्द पठाण वस्तीला पिढ्यान पिढ्याचा रस्त्याचा प्रश्न सोडवायचा शब्द jaykumar goreचा आहे. फक्त सीट पडू द्यायची नाही, एवढीच काळजी घ्या. दवाखान्याचा विषय आपण सांगितला. या दवाखान्याच्या बाबतीत पाच कोटी रुपये इमारतीला लागतात. आता पुन्हा शब्द देतो तुम्हाला, मी आरोग्यमंत्री नाही पण जिल्हा परिषदेच्या अंडर हे सगळं येतं, दवाखाने हे सगळे जिल्हा परिषदेच्या अंडर येतात. पहिल्या टप्प्यात पाच कोटी रुपये pilivच्या दवाखान्याला देण्याचा शब्द या निमित्तानं देतो. आणि मग निवासस्थानं बाकीचे आहेत तेही करून घेऊ, पाटील काळजी करू नका. आता तुम्ही काम करणाऱ्याच्या कळपात आलाय, बिलकुल चिंता करू नका. आणि इथं मुद्रा घालायला लागत नाही, इथं सन्मानानं स्वाभिमानानं खांद्याला खांदा लावून काम करायचं आहे. तर तो एक विषय आहे. इथं नॅशनल बँक एक झाली पाहिजे म्हणून एक मागणी आहे. नॅशनल बँकेचं दादाला जास्त कळतं माझ्यापेक्षा. बाबा दादा, आपण त्या बँकेची शाखा आपल्याला आणायची आहे आणि आपण दादाने कुठल्याही नॅशनल बँकेत सांगितलं त्याचं अकाउंट एवढं मोठं आहे आणि एकमेव अकाउंट आहे साखर कारखानदाराचं की एकही दिवस कधी ते अकाउंट एनपीएत गेलेलं नाही. नाहीतर तुमच्या तालुक्यात सगळं एनपीएच आहे, सगळं थकीत आणि सगळं थकबाकीत. पण एकमेव कारखान्याचं अकाउंट आहे ते कधी थकलं नाही आणि सगळ्यात जास्त दर देणारा कारखाना. या सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळं त्या बँकेचा एक विषय आहे आणि दुसरा एक एस टी स्टँडचा विषय आहे. एस टी स्टँड एवढं मोठं गाव आहे आणि या गावाला एस टी स्टँड असलं पाहिजे अशी सगळ्यांची मागणी आहे. आणि ते एस टी स्टँडची जागेचा विषय काहीतरी आहे.
कुणाची जागा आहे? आपलीच आहे ना, मग काळजी करू नका, काढू मार्ग आपण. गावाला एक सुसज्ज असं बस स्टँड बांधायचं आपल्याला, आणि आता काळजी करायचं काम नाही. मी पालकमंत्री पण आहे. किती बाहुल्या बांधल्या तरी झाल्या, आणि किती बघितलं नाही. आता वाचतंय ना पेपर, आज एक वाचला असेल का, परवा दिवशी एक वाचला असेल. काय सारे नमुने माझ्या मागे लागतात, पण माझ्या बापाचं तरी माझ्या बरोबर बोलायचं काय, त्या विषयावर जात नाही. चला सोडून द्या. पण एक लक्षात ठेवा, किती आडवं या, किती थांबा, किती थांबवायचा प्रयत्न करा, किती बाहुल्या बांधा, पण जोपर्यंत जयकुमार गोरेच्या पाठीशी जनता आणि माझ्या माता माऊली आहेत तोपर्यंत जयकुमार गोरेचं तुम्ही काही वाकडं करू शकत नाही. किती प्लॅनिंग करा, पण असं होत नाही. कुणाचंही वाईट करून दादा कधीच वाईट होत नाही, आणि जो वाईट करतो त्याचं कधीच चांगलं होत नाही. तुम्हाला माहिती आहे, मी कुणाच्या नादाला लागत नाही. माझ्या नादाला कोणी लागायचं आणि माझ्या नादाला लागला, हम किसी के रास्ते में जाते नहीं, जो हमारे रास्ते में आते उसे छोड़ते नहीं. आपला फंडा क्लिअर आहे. आणि दुसरा एक विषय झाला, सावज टप्प्यात आल्याशिवाय मी कधी हात लावत इकडे. आता सावज टप्प्यात आले, थोडीशी वाट बघा. आता सावज टप्प्यात आले, थोडीशी वाट बघा. आज काय जास्तीचं बोलणार नाही, पण जाताना एवढंच सांगतो रामभाऊ, आपण या गावाच्या विकास कामाच्या बाबतीत, अरे माझ्याकडे सगळंच आहे, पंचवीस पंधरा माझ्याकडेच आहे. गावातला रस्ता, अंतर्गत रस्ता, स्मशानभूमी, सभामंडप, जे काय करायचं ते सगळं माझ्याच खात्याकडे आहे. दुसरं खातच करू शकत नाही. आणि बाकीचे उरलं सुरलं जनसुविधा बिनसुविधा सगळं ते डीपीडीसीत आहे, ते बी मीच पालकमंत्री आहे. तेव्हा काल कुणी लक्षवेधी लावली, कुणी पाण्याचा विषय काढला तरी मंत्र्यानं उत्तर देताना सांगितलं, या पाण्यासाठी रामभाऊ सातपुतेनं आणि रणजितनाईक निंबाळकरांनी मेहनत केलेली आहे, प्रयत्न केलेला आहे. हे तर खरी कामाची पावती आहे. त्यामुळं इथं काही जरी करायचं असलं तरी ग्रामविकास खात्याच्या माध्यमातूनच करायचं.
तर माझी सांगणं आहे, मी गर्वानं नाही बोलणार, कारण मी जनतेचा सेवक आहे, मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे, मी देवेंद्र फडणवीस साहेबांचा मावळा आहे आणि माझ्यावर पोलीस गाड्या फिरवून प्रोटोकॉल घेऊन फिरायची जबाबदारी नाही माझ्यावर. माझ्यावर गावखेड्यातल्या माणसांच्या समस्या सोडवायची जबाबदारी आहे, त्यांची सेवा करायची जबाबदारी आहे. म्हणून तुम्हाला एवढंच सांगतो की या गावामध्ये piliv गावासाठी जे लागेल ते, कारण माझं नातं पिलीवचं खूप जुनं आहे, तिथं माझे पाहुणे रावळे आहेत आणि काय गोष्टी आहेत. तुम्हाला या piliv गावाला काही कमी पडून देणार नाही. महालक्ष्मीला दोन कोटी रुपये तुम्ही दिले रामभाऊ, दोन कोटी रुपये दिले. त्या महालक्ष्मीच्या मंदिराचा ब वर्ग तीर्थक्षेत्रामध्ये समावेश करण्याचा प्रस्ताव देण्याचा आदेश, प्रस्ताव सादर करण्याचा आदेश इथूनच मी जिल्हा परिषदेच्या सीओला देतोय. एक महिन्याच्या आत प्रस्ताव मंत्रालयात पोचला पाहिजे आणि मंत्रालयात प्रस्ताव आल्यानंतर फक्त पंधरा दिवसात त्या प्रस्तावाला मान्यता देण्याची जबाबदारी jaykumar goreची आहे. आणि एकदा आमचं महालक्ष्मीचं मंदिर ब वर्ग झालं की त्याला पाच कोटी रुपयाचा निधी jaykumar gore देणार, लक्षात असू द्या, पाच कोटी रुपयाचा. पहिल्या वर्षी दोन, दुसऱ्या वर्षी दोन, तिसऱ्या वर्षी राहिलं नाही. प्रत्येक वर्षी रामभाऊ दोन कोटी धरून चाला. त्यामुळं बिलकुल चिंता करू नका, या गावाला काही लागेल ते द्यायची भूमिका आहे. पण मी काय नाताना वागणार आहे तुम्हाला? काय काय एवढं सगळं काम करायचं ग्राम विकास खात्याकडे, तर ग्रामपंचायत पाहिजे का नको? पाहिजे का नको सांगा मला. मग ती ग्रामपंचायत आपल्याकडेच आहे. आता सरपंच झाला म्हणजे राहिले का? आणि पाटील बी मागे आहेत, बाकी सगळंच आहे. मागची जुनी टीम आहे, बाकी सगळी जुनी जुनी पण थोडी पण जुन्या झाली. म्हणते भाऊ नव्या सगळी नवीच नावं घेतात आणि भाऊ आमच्याकडे बघ ना. शेवटी एक लक्षात घ्या, जुनी नवी सगळी मिळून आपण ताकदीनं काम आपण करायचं आणि पुढे जायचं आहे. म्हणून माझी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना विनंती आहे, आपण सगळ्यांनी मिळून ताकदीनं काम करू आणि या गावाचा विकास करू, परिसराचा विकास करू. आमच्या रामभाऊनी सांगितलं की याला नगरपंचायतीचा दर्जा पण आपण मिळवून देऊ. आता जे जे काय पुढे करायचं बघू, पण एवढा लवकर माझ्या ग्रामविकास खात्याकडून रामभाऊ काढू नका, कारण त्याला मी मजबूत आहे. आणि जेव्हा मी नसेल तेव्हा जावा तिकडे तुम्ही, काय अडचण नाही नगर विकास कडं. आता मी आहे ना इथं, ग्राम विकास खात्याकडून काय कमी पडणार नाही, अशा पद्धतीची भूमिका आपण घेऊ. पण माझी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना विनंती आहे, की आपल्या लोकशाहीनं खूप मोठी ताकद आपल्यामध्ये निर्माण केलेली आहे, खूप मोठी शक्ती तुमच्या मतामध्ये आहे आणि आपलं मत हे योग्य ठिकाणी गेलं पाहिजे, आपलं मत चांगल्या माणसाच्या पाठीशी राहिलं पाहिजे. एक नेतृत्व जर पाच वर्ष मागं गेलं, एकदा पाच वर्षासाठी एखादं नेतृत्व चांगलं बाजूला गेलं तर गावाचा दहा दहा वर्ष पंधरा पंधरा वर्षाचं नुकसान होतं, ते होऊ नये याची काळजी आपण घ्यावी, एवढंच या ठिकाणी मी आपल्याला सांगेन. बाकी अजिबात चिंता करायचं काम नाही. पाटील आपल्या सगळ्या सहकार्यांना आणि माझ्या जुन्या सगळ्या सहकार्यांना माझं एवढंच सांगणं आहे, बाकी अजिबात चिंता करू नका. या भागात आताशी गाडीला चावी दिलेली आहे, चावी दिलेली आहे, पण माझ्या गाडीची चावी ही कधी थांबणारी नाही. या भागामध्ये ज्या पद्धतीचं राजकारण चालू आहे या सगळ्या राजकारणाला आपल्या सगळ्यांना मिळून आपल्याला लढायचं आहे आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी पुन्हा एकदा रामभाऊच्या पाठीशी उभं राहावं, गावातल्या सगळ्या नेतृत्वाच्या पाठीशी उभं राहावं अशा पद्धतीची विनंती या निमित्तानं करतो. अनेक नेते बसलेत आणि भाषण चालू झालं आणि मी कुणाचंच नाव घेतलं नाही. माझी विनंती आता होऊन गेले सगळं, मी नाव घ्यायचं राहून गेले, आता राहिले तर माफ करा. आता तुम्ही माफ केलं तरी काय पर्याय नाही, मी मंत्री आहे तो तर होईल म्हणायला लागेल, पुन्हा नाही म्हणणार, पुन्हा बिघडा काय बिघडायचे, पण आता काय होऊन गेलं, आता आधी घ्यायला पाहिजे होतं नाव, पण घेतलं नाही, आता शेवटला घेऊन काय उपयोग. पण सगळ्यांची क्षमा मागतो, आपल्या सगळ्यांचं नाव घ्यायचं राहिलंय, पण आपण सगळे सहकारी पत्रकार बंधू सगळ्यांनाच मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. मला बोलवलं, दादाला बोलवलं, आम रामभाऊला या ठिकाणी आमचा सगळ्यांचा सत्कार केला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ, आपण या ठिकाणी बोलला. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आभार प्रदर्शनासाठी डॉक्टर निलेशजी कांबळे यांना विनंती करतो की.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.